KOLHAPUR दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार ऋतुराज पाटील विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीत ते प्रचंड मताधिक्याने विजयी व्हावेत यासाठी गडमुडशिंगी येथील बंटी पाटील प्रेमींकडून गडमुडशिंगी ते ज्योतिबा डोंगर असा अनवाणी पायी चालत येत दख्खनचा राजा ज्योतिबाला साकडं घातला आहे. गडमुडशिंगी येथील बंटी पाटील प्रेमी माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग सदाशिव पाटील आणि त्यांचे सहकारी प्रकाश माळी यांनी ज्योतिबाला साकडे घालण्यासाठी आज पहाटे 4 वाजता अनवाणी गडमुडशिंगी या गावातून चालण्यास सुरुवात केली. जवळपास 30 किलोमीटरचे अंतर पार करत सकाळी 10 वाजता ज्योतिबा डोंगरावर पोचले आणि ज्योतिबा मंदिराच्या सभोवताली फेरी मारून आणि दर्शन घेऊन ऋतुराज पाटील प्रचंड मताधिक्याने विजयी होऊन मंत्री व्हावेत आणि सतेज उर्फ बंटी पाटील हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी ज्योतिबा देवाला साकडे घातले असल्याचे माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग पाटील यांनी सांगितलं.
विधानसभाचे इलेक्शन चालू झालेले आहे. दक्षिणमधून ऋतुराज पाटील यांचे उमेदवारी मिळालेले आहे. त्यांच्या निवडून येण्यासाठी गडमुडशिंगीतून आम्ही पायी चालत आलेलो आहे ज्योतिबारायाला साकडं घालायला. त्याने निवडून यावेत आणि बंटीसाहेब मंत्री व्हावेत आणि 10च्या 10 सीटा जिल्ह्यातल्या निवडून याव्यात असा मी ज्योतिबारायाकडे साकडं घातलेलं आहे.
यावेळी त्यांच्याबरोबर विश्वास मांदेशी, अभिनव माळी, शंकर माळी आदी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.